साकळाई योजना तर अंतिम टप्प्यात आलेली आहे असं समजत आहे, परंतु यामध्ये उखलगावचं नाव नेमकं वगळलेलं आहे. उखलगावचे ग्रामस्थ नाराज आहेत, तर त्या संदर्भात आपण काय पाठपुरावा करणार?
ते त्याला पर्याय काही काढता येईल. उखलगाव ज्यावेळेस प्राथमिक सर्वे झाला होता त्यावेळेस विसापूरवरनं ती योजनेचं पूर्वनियोजन चाललं होतं आणि ती जर विसापूरवरनं झाली असती तर उखलगावला घेणं सोपं झालं असतं, पण विसापूरला पाणीसाठा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे आपल्याला हा गोडच्या ओव्हरफ्लोमधनं, म्हणजे घोडचा ॲक्च्युअल साठा नाही, घोड ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होत असतं, ओव्हरफ्लोच्या काळामध्ये पाणी उचलायची परवानगी मिळालेली आहे. जर ही परवानगी दुसरीकडनं असते तर उखलगावला घेणं सोपं झालं असतं. दुर्दैवानं उखलगावला ह्या योजनेत घेता आलं नाही, पण आपण पाहिलं असेल उखलगावचे सर्व पाझर तलाव हे मागील काळापासून दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून घेतलेले आहेत. एका पाझर तलावाचा जो एक नंबरचा त्याला आपण एम आय टॅकमध्ये कन्वर्ट केलेला आहे, पाणीसाठा सुद्धा वाढलेला आहे. ठीक आहे, त्यांचं जर साकळाईमध्ये समावेशन होत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने कसा मार्ग काढता येईल हा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे ताटात काय वाटीत काय, भूक ही भरली जाईल किंवा उपाशी कोणी राहणार नाही ही व्यवस्था केली जाईल.
या ठिकाणी आमदार विक्रम पाचपुते यांनी नुकताच कळीचा मुद्दा साकळाई उपसा जलसिंचन योजना ही जी आहे यामध्ये तालुक्यातील जवळजवळ एकूण नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील जवळपास बत्तीस गावं या ठिकाणी घेतलेली आहेत, परंतु उखलगाव उत्तरे श्रीगोंदा तालुक्यातील उत्तरेकडील जे डोंगराळ भागातलं असलेलं उखलगाव हे त्यातनं वगळलेलं आहे. यामुळं तेथील ग्रामस्थ नक्कीच नाराज झालेले आहेत. याबद्दल आमदारांनी सांगितलेलं की येत्या काळामध्ये आपण त्याचा विचार करू, कोणालाही या ठिकाणी तहानलेलं किंवा भुकं ठेवलं जाणार नाही असा शब्द त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times twenty live करता श्रीगोंदा, अहिल्यानगर.